Hashtag not mine, Maya महाठगनी season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण 5वे. पण तू तर चळवळीत सामील होऊ शकतेस ना कौशी? देबूचा प्रश्न ऐकून कौशीला दचकायला झालं. हे अनपेक्षित होतं, गोंधळात पाडणारं होतं. तिनं देबूच्या प्रश्नाला काहीच उत्तर दिलं नाही. आपला प्रश्न तिला ऐकूच गेला नसावा असं वाटून देबूनं परत एकदा विचारलं, मी तुला या हलक्की बचाव चळवळीत सामील व्हायला विचारतोय कौशी. हां, ते समजलं मला, पण मी, अरे मी या लोकांना जेमतेमच ओळखते. कौशी, भाग्याचं जे झालं तेव्हा तू तिथं होतीस. गरीब आदिवासींना पोलिसांनी उचललं तेव्हा तू तिथं होतीस. या लोकांसोबत तू जेवण केलंस, गप्पा मारल्यास, एवढी ओळख पुरेशी नाही? अरे पण मी त्या दिवशी तिथं सीदच्या बाबांमुळे होते ना. तेवढ्या एका भेटीच्या बळावर मागचं पुढचं काहीच माहीत नसताना मी काय करावं असं तुला वाटतं? <laughs> नाही नाही नाही, तू काहीही करू नकोस. तू छान छान चित्र काढ, तू पॅरिसला जा, इंटरव्ह्यू दे. कलाकारानं स्वार्थी असावं म्हणजे त्याची कला फुलते असं आपल्याला कॉलेजात शिकवलं होतं. मी विसरलोच होतो. बरं झालं तू आठवण करून दिलीस. देबूच्या शब्दांना विचित्र बाक होता, खिजवल्यासारखा. हो हॅलो जंगलराव, कौशीचा आवाज नकळत चढला. कलाकारानं प्रत्येक घटनेत कलेचा अर्थ शोधावा असं होतं ते. त्यासाठी ना वर्गात असावं लागतं. आणि तू मला नको सांगूस, कळलं ना? सीत जेव्हा फक्त मित्र होता ना तेव्हा कच्च्या कैद्यातल्या लोकांसाठी मी एकटीच्या हिमतीवर प्रदर्शन भरवलं होतं. गुगल कर, सिद्धार्थ इन ॲगोनी नावानं. सारा बेंजामिन सोबत काम केलंय boss. So don't preach me about this social responsibility bullshit. Debu मनाशीच हसला. नैतिकतेचं बटण दाबलं की काही माणसं अलिबाबाच्या गुहेसारखी अलगद उघडतात. हा त्याचा जुना अनुभव होता. मग आताही तसंच कर. चळवळीत सामील हो याचा अर्थ मोर्चात.
Sample complete. Ready to continue?